नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शको, आज अकलूजमध्ये खूप मोठी राजकीय घडामोड या ठिकाणी घडते आहे.
धन्यवाद. ही तिसरी अनाउन्समेंट आहे.
आज अकलूजमध्ये अ, जे विजय अ, क्रीडा संकुल आहे या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यातील सर्व नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होताचं निमित्त आहे की सुशीलकुमार शिंदे यांचा चौऱ्याऐंशी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा तसेच सर्व खासदारांचा या ठिकाणी मेळावा या ठिकाणी उपस्थित होतोय.
आतापर्यंत आठशे डाउनलोड झालेले आहेत. मला वाटतं बाल्कनीमध्ये कोणी डाउनलोड करत नाहीये. बाल्कनीमध्ये सगळ्यांना आवाज येतोय माझा? हात दाखवा. बाल्कनीमध्ये लेफ्ट साईडला बाल्कनीमध्ये सगळ्यांना आवाज जातोय का?
आपण पाहायला गेलं तर विजय क्रीडा संकुल अकलूज या ठिकाणी पाहिलं गेलं तर रा- देश जिल्ह्यातील सर्व राजकीय नेत्यांची या ठिकाणी उपस्थिती या ठिकाणी दर दिसून येते.
जे आता नवीन आलंय त्याच्यासाठी ही सूचना परत करतोय.
मोठी कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी दिसून येते आहे. जर ही गर्दी आहे, ही गर्दी आपण पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा अकलूज आहे हे अकलूज सत्ता केंद्राकडं वाटचाल करते.
हा ॲप दोन महिन्यासाठी रणजितजी यांच्या थ्रू तुम्हाला फ्री दिला जात आहे.
आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर माढा लोकसभेच्या निमित्ताच्या माध्यमातून मोहिते पाटलांची काही बंडखोरी केली होती आणि ती बंडखोरी केल्यानंतर पुन्हा एकदा तुतारीचा जो काही आवाज आहे तो आवाज या सोलापूर जिल्ह्यामध्ये घुमू लागला होता.
या ॲप या सबस्क्रिप्शनची किंमत मार्केटमध्ये दोन महिन्यासाठी पाच हजार रुपये आहे.
आणि आत्ता काही महिन्यांवरती योग असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीची काही गणित आहे ती गणित जर जुळवायची असतील, त्या गणिताची राजकीय घडामोडी घडायची असेल तर पुन्हा Akluj हे पुन्हा एकदा एक ठिकाणी सत्ता केंद्रा ठिकाणी येते.
ह्याच्यात तुम्हाला तीनशे लाईव्ह चॅनल्स, दोनशे पन्नास mobile games,
या ठिकाणी शिवरत्न जे आहे मोहिते पाटील कुटुंब आहे ते मोहिते पाटील पुन्हा एकदा सत्तेच्या केंद्रस्थानी येते.
sports, Bhakti, senior citizens, kids, travel ह्याच्या व्यतिरिक्त अजून
या माध्यमातून आज शरदचंद्र पवार यांचं या ठिकाणी आगमन होतंय. या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर खूप मोठा भव्य सोहळा या ठिकाणी होतोय. शरद पवार या ठिकाणी थोड्या वेळामध्ये आगमन आगमन होणार आहे आणि नेमकं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकानं अनेक मोठी राजकीय गणित या ठिकाणी गाठली जाणार आहेत आणि त्या राजकीय गणिताच्या दृष्टीनं शरद पवार हे नेमकं काय बोलणार आहेत, पुन्हा मोहिते पाटलांकडे सत्ता केंद्र जाणार आहेत का आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं निवडणूकमध्ये जे निवडीचे अधिकार आहेत, उमेदवार निवडीचे अधिकार आहेत ते पुन्हा मोहिते पाटलाकडे येऊन शिवरत्न हे पुन्हा सोलापूर जिल्ह्याचं सत्ता केंद्र बनतंय का हेच आपल्या येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.
कंटेंट जे आहे ते तुम्हाला दोन महिन्यासाठी फ्री मिळणार आहे, ज्याची कॉस्ट ज्याची किंमत मार्केटमध्ये पाच हजार रुपये आहे. तर सगळ्यांनी प्ले स्टोअर या ॲप स्टोअर ओपन करा. बाल्कनीमध्ये सर्वांनी प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअर ओपन करा. त्याच्यात प्ले बॉक्स टी व्ही हे सर्च करा. P L A Y P O X T V.
video Datta Mane, Balaji Phogare, Parivartan news, Akluj.